जळगाव जिल्ह्यातील भुसावड येथे पती पत्नीच्या वादात मध्यस्थी करणाऱ्या सा। माम सासऱ्यासह जावायने जावयाने प्राणघातक हल्ला करत मामे सस्रयाची हत्या केली आहे मयत सुदान शेख यांच्यावर यावेळी प्राणघातक हल्ला करण्यात आला असून त्यांचा यावेळी मृत्यू झाला आहे भुसावळ शहरातील आयान कॉलनी परिसरात ही घटना उघडकीस आली असून सदर घटनेमुळे भुसावळ शहरात एकच खळबळ उडाली आहे सुबान शेख बिकन कुरेशी असे हत्या करणाऱ्या जावायाचे नाव असून घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत सख्या सासऱ्यासह मामसऱ्याला तत्काळ शासकीय रुग्णालयात हलवले मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मामसासऱ्याला मृत घोषित केले असून सख्या सासऱ्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे या प्रकरणी हल्ला करणाऱ्या जावायाला पोलिसांनी अटक केली आहे व जखमींवर भुसावळ येथील उप रुग्णालयात उपचार सुरू आहे या संदर्भात पोलीस उपअधीक्षक संदीप गावित यांनी माहिती दिली भुसावळमधील जे कॉलनी आहे यात सुभान शेख त्याची त्याचे पत्नी हे चार पाच वर्षापूर्वी यांचं लग्न झालं आहे परंतु त्यांचे पर कौटुंबिक वाद होते ते सोबत राहतानाही ती पत्नी कधी भाड पुन्हा तिच्या घरी जात होती पुन्हा येत होती आज दुपारी देखील त्यांच्यात कधी कौटुंबिक वाद झाला त्याच्यामुळे ती पत्नी घर सोडून तिच्या मामाच्या घरी गेली होती त्याच्यानंतर त्या पत्नीचे वडील आणि तिचा मामा असे या जावायाला समजवण्यासाठी त्याच्याकडे आलं असतात त्यांच्यामध्ये भांडणं झाले आणि त्या भांडणातून जावायच्या जावाईने तिच्या वडिलांना व तिचे जे मामा आहेत त्यांना मारहाण केलेली आहे त्या मारहाणीमध्ये तिचे मामा हे मैत झालेले आहेत आणि तिच्या वडिलांना देखील डोक्याला जखमा झालेला आहेत त्यांच्या फिर्यादीवरून आता गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे याच्यामध्ये जावाईसोबत अजून कोणी इतर आरोपी आहेत का त्याचाही शोध सुरू आहे सध्या जावाईला ताब्यामध्ये घेतलेला आहे आणि पुढील प्रक्रिया सुरू आहे मयत झालेल्याचं नाव हो काय सर मयत झालेला हा समद शेख इस्माईल राहणार कंडारी इथला सर ताब्यात कोणाने घेतलं सुबान आहे जो जावई त्याला ताब्यामध्ये घेण्यात ता आलेला आहे जखमी तिचे वडील आहेत शेख जमील शेख ठाकूर यांच्या डोक्याला मार लागलेला आहे ते चांगला आहे ते जखमी आहेत काय आरोपी किती ऐकून ते आता तपासाची प्रक्रिया सुरू आहे अजून याच्यामध्ये कोण कोण सहभागी होते तपास चालू आहे वेपन काय आता ते तपासाची प्रक्रिया चालू आहे त्याचा आम्ही शोध घेत आहोत ठीक आहे धन्यवाद सर